नमस्कार YT family, स्वागत आहे आपलं A1 तडका या चॅनलमध्ये. तर आज आपण तांब्या पितळेची भांडी कशी स्वच्छ करायची आणखी ती सुद्धा अजिबात न घासता, तर याचाच व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन आलेले आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये ही तांब्या पितळेची भांडी असतातच बघा, आणखी ती स्वच्छ करायचं म्हटलं तर ती भांडी स्वच्छ करण्यासाठी खूप वेळ घेतात. शिवाय ही भांडी स्वच्छ करण्यासाठी आपल्याला घासावी लागतात. आपण पितांबरीचा जर वापर करतो बघा, पण या पितांबरीमुळे आपले हातसुद्धा काय होतात, काळे पडतात बघा. तर याचकरिता मी अगदी घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामधूनच हे जादूचं पाणी मी तयार केलेलं आहे. शिवाय या जादूच्या पाण्याची कमाल तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता की अगदी काही सेकंदामध्येच या भांड्यांच्या वरती हे जादूचं पाणी टाकले की काय होत आहेत, भांडी स्वच्छ होत आहेत. म्हणजेच या भांड्यांना थोडक्यात काय अजिबात घासायची सुद्धा गरज लागत नाही. पण हां, या ठिकाणी एक गोष्ट मेन लक्षात ठेवा की ह्या जादूच्या पाण्याचा वापर केल्यानंतर ही भांडी अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतरनं स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. म्हणजेच या भांड्यांच्यावरती अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही बघा. तर चला मग बनवूया आपण हे जादूचं पाणी. तर याकरिता मी एका वाटीमध्ये 2 चमचे सायट्रिक ॲसिड, त्यालाच आपण लिंबू सत्व असे सुद्धा म्हणतो बघा. आणि हे लिंबू सत्व सहज बाजारामध्ये उपलब्ध होतं, कारण की आपण हे लिंबू सत्व ढोकळ्यामध्ये सुद्धा वापरतो. त्यानंतर 2 चमचे मीठ, लिंबू रस आणखी पाणी, हे सर्व मिश्रण अगदी व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर तयार झालं बघा हे जादूचं पाणी. तर या जादूच्या पाण्याची कमाल तुम्हाला जर आवडले असल्यास माझ्या चॅनलला A1 तडका या चॅनलला नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.